दख्खनचा राजा श्री jotiba देवाचा प्रकट दिन सोहळा आज मोठ्या उत्साहात आणि धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. प्रकट दिनानिमित्त श्री जोतिबाची आज सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. दरम्यान महाप्रसादावेळी पाऊस आल्यानं भाविकांसह पुजाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली.
दख्खनचा राजा श्री jotiba देवाचा आज प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावानं आणि धार्मिक विधीतून साजरा झाला. आज पहाटे चार ते पाच वाजता मंदिरात दंडस्नान आणि दीपोत्सव झाला. पाच ते सहा वाजता गणपती पूजन, घंटापूजन आणि ध्वजारोहण झालं. सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी केदारनाथचा प्रकट दिन सोहळा झाला. यावेळी सुंठवडा वाटप करून आतषबाजी करण्यात आली. अकरा वाजता उंट, घोडा, वाजंत्री, देवसेवकांच्या लवाजम्यासह मंदिर प्रदक्षिणा निघाली. यावेळी भाविकांनी चांगभलचा गजर केला. दरम्यान सकाळी सात ते नऊ या वेळेत अष्टभैरव लघुरुद्र अभिषेक करून jotiba देवाची उत्सव महापूजा बांधण्यात आली. संपूर्ण गाभाऱ्यात फुलांची सजावट करण्यात आली होती. प्रकट दिनानिमित्त आज श्री जोतिबाची सरदारी रूपात खडी पूजा बांधण्यात आली होती. सकाळी नऊ ते बारा केदार विश्वशांती यज्ञ झाल्यानंतर दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते पूर्णाहुती करण्यात आली. यावेळी गुरुदेव अमर जुगर, jotiba देवस्थानचे माजी व्यवस्थापक धैर्यशील तिवले उपस्थित होते. विश्वास जुगर, सचिन ठाकरे, उमेश शिंगे यांनी पौरोहित्य केलं. दुपारी एक वाजता निघालेल्या शोभायात्रेत शेकडो भाविक सहभागी झाले होते. आज प्रकट दिन असल्यामुळे jotiba डोंगरावर हजारो भाविकांनी गर्दी केली होती. दुपारी महाप्रसाद सुरू असतानाच पाऊस आल्यानं भाविकांसह पुजाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. सुमारे अर्धा तास jotiba डोंगरावर जोरदार पावसानं हजेरी लावली.